खालापूर तालुक्यात ताराबाई नारायण मुंढे संचालित टी एन एम इंग्रजी स्कूलचा दहावीचा निकाल शंभर टक्के. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. शिक्षणाची पहिली पायरी दहावीचं वर्ष असल्याने या निकालाकडे सर्वांचे लक्ष होते. नुकताच दहावीचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला असून खालापूर तालुक्यातील आसरोटी येथील टी एन एम पब्लिक स्कूलचा निकाल शंभर टक्के लागला असून या विद्यालयात जागृती जयराम ठोंबरे हिने नव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे. त्यामुळे या विद्यालयाचे कौतुक होत आहे. ताराबाई नारायण मुंडे शैक्षणिक व सामाजिक संस्था संचालित टी एन एम पब्लिक school इंग्रजी माध्यम आसरोटी या शाळेचा दहावीचा मार्च दोन हजार चोवीसचा निकाल शंभर टक्के लागला असून या विद्यालयात जागृती जयराम ठोंबरे ही या विद्यालयात प्रथम आली. हिला नव्वद पॉईंट चाळीस टक्के, दुसरा आर्य राजाराम पाल याला एकोणनव्वद टक्के, तर तिसरा कौस्तुभ अभिष- अभिषेक ठोंबरे याला अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवून तो तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. या मानकरी विद्यार्थी वर्गाचे व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष मुंडे, उपाध्यक्ष सुभाष मुंडे, सचिव कृष्णा गोरे आणि संस्था समिती व शाळा समिती सदस्य तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ जयश्री म्हात्रे आणि शाळेतील सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संस्थेचे सचिव श्री कृष्णा गोरे यांच्या अनुभवांमुळे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री म्हात्रे यांच्या अथक परिश्रमामुळे शाळेने मिळवलेले हे यश वाखाणण्याजोगे आहे. त्यामुळे या विद्यार्थी वर्गाच्या यशात खारीचा वाटा असणाऱ्या विद्यालयाचे शिक्षकांचे व विद्यार्थी वर्गाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.